गद्दार होतात म्हणूनच तुम्हाला मिरच्या लागल्या, म्हणूनच तुम्हाला त्याचा त्रास झाला. चोर तर चोरवर शिरजोर अशी गत या गुंडशाहीची, धुंडशाहीची आणि या खोके गद्दार गटाची चालू आहे.
खरं त्यांना बाळासाहेबांची जागा घ्यायचा प्रयत्न एकनाथ शिंदेचे लोक कराय बघतात की एकनाथ शिंदे बाळासाहेब ठाकरे असं कधी होणार नाही. चप्पल ही चप्पलच असते.
की आम्ही बाळासाहेब ठाकरे यांचा वारसा चालवतोय, बाळासाहेब ठाकरे यांचे विचार घेऊन चाललेले आहोत. तर हे बाळासाहेब ठाकरे यांचे विचार नाही आहेत, हा मर्दपणा नाही, हा नामर्दपणा आहे आणि हा नामर्दांचाच पक्ष आहे.
कॉमेडियन kunal kamra यानं राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंवर व्यंगात्मक कविता सादर केली आणि त्या कवितेचे पडसाद काय उमटले हे कालपासून आज आपण बघतो आहोत. यामुळे शिंदेंच्या शिवसैनिकांनी कुणाल कामराचा स्टुडिओ जो आहे तो त्या स्टुडिओची तोडफोड केलेली आहे आणि खरं तर यावर राज्यभरातनं वेगवेगळ्या प्रतिक्रिया उमटायला सुद्धा सुरुवात होते. काही जण कुणाल कामराला सपोर्ट करतायत तर काही जण त्याच्या विरोधात उतरलेले आहेत. शिवसैनिकांनी कशी तोडफोड केली हे आपण सगळ्यांनी बघितलेलं आहे. आता सध्या पुण्यातनं माझ्यासोबत ठाकरेंचे शिलेदार सगळे सोबत आहेत. त्यांचं नेमकं यावर काय म्हणणं आहे हे जाणून घेण्यासाठी आता मी त्यांच्याकडे आलेली आहे. तर तुम्हाला काय वाटतंय, आज जी तोडफोड झालेली आहे आणि ज्या पद्धतीनं आता प्रतिक्रिया यायला सुरुवात झालेली आहे, तुमचं म्हणणं काय, कुणाल कामराच्या स्टुडिओची जी तोडफोड झाली आहे ती योग्य झाली आहे?
kunal kamra हा एक कॉमेडियन आहे. खारमध्ये त्याचा स्टुडिओ आहे आणि त्या स्टुडिओच्या माध्यमातून त्यांनी त्याच्या कलेतून एक कवी कवितात्मक विषय घेऊन एक मांडणी केली आणि त्याला खूप प्रसिद्धीही मिळाली. लोकांनी त्याचा आनंद देखील घेतला. मात्र काही गद्दार सेनेला ते खूप झोंबलं आणि त्याच्यातून त्याच्या खारच्या स्टुडिओची तोडफोड करण्यात आली. त्याचा सर्वच भागातून निषेध होतोय. सर्व समाज माणसातनं सुद्धा खूप चीड त्याच्याबद्दल निर्माण झालेली आहे की अशा पद्धतीने एखाद्याच्या स्टुडिओवर हल्ला करणं, त्याची नासधूस करणं, त्याचं नुकसान करणं हे अतिशय खालच्या दर्जाला जाऊन केलेलं काम आहे. अशा पद्धतीने धुडगूस घालणं, मुळात त्यांनी जे काही मत त्या कवितेतून व्यक्त केलं ते काय खोटं होतं? गद्दार होतात म्हणूनच तुम्हाला मिरच्या लागल्या, म्हणूनच तुम्हाला त्याचा त्रास झाला. मग तुम्ही गद्दार होतात आणि म्हणून तुम्ही गुवाहाटीला पळून गेलात, याच्यामुळेच तुम्हाला तर खरं त्रास झाला, कारण त्यांनी अगदी परफेक्ट सगळी शब्द मांडणी त्यांची केलेली आहे. मग दाढीवाल्या बाबांना आणि त्याच्या सैनिकांना त्रास का झाला? त्यांनी तर त्याच्यातनं कुणाचं नाव घेतलेलं नव्हतं, त्यांनी त्याच्याबद्दल कुठल्या पक्षाचंही नाव घेतलं नव्हतं. मग तुम्ही तुमच्या अंगावर ओढून का घेतलं? याच्याही पुढे जाऊन मी सांगेल की योगेश कदम यांनी त्या शिवसैनिकांनी घातलेला धुडगूस, केलेली तोडफोड याचं समर्थन केलेलं आहे. म्हणजे वा, चोर तर चोरवर शिरजोर अशी गत या गुंडशाहीची, धुंडशाहीची आणि या खोके गद्दार गटाची चालू आहे.
नक्कीच शिंदेच्या सेनेचे जे खासदार आहेत नरेश म्हस्के, त्यांनी सांगितलं की कुणाल कामराला आम्ही फिरू देणार नाही, अशा प्रकारे धमकी पण दिली जाते. कुठेतरी अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर ही गदा आहे असं वाटतं?
अशाच धमक्या तुम्ही कोरटकरला द्या, सोलापूरकरला द्या, किंवा कोशारीला द्या, त्यानंतर ना परिचारकला द्या, जो आपल्या जवानांच्या पत्नींवरती घाण बोलला होता, अशाच धमक्या त्यांना द्या ना.
हम्म.
तेव्हा का तुम्ही लोक बिळात जाऊन बसता? आणि असा बिचारा एखादा गरीब बोलला, त्या पोटासाठी बोलला, त्यांनी कॉमेडियन येतो, तर कॉमेडी जर केली एखादी गोष्ट, ह्याच्यापूर्वी पण भरपूर व्यंगचित्रकार बाळासाहेब ठाकरे होते, त्यानंतर आचार्य अत्रे कॉमेडियन करायचे, असे खूप मोठी मोठी व्यक्ती कॉमेडियन करायचे, पण असे पर्सनली कोण घेत नव्हते.
हम्म. हम्म. हम्म, हम्म, हम्म.
यांनी जे पर्सनली घेतलं हे चुकीचं केलेलं आहे आणि त्याला सपोर्ट आम्ही शिवसैनिक म्हणून देणार आहे.
हम्म.
मी तर सांगतो, कुणाल कामरांनी माझ्याकडे यावं, मी त्याला सपोर्ट करतो. बघू कोण तुम्हाला काय काय करतो ते.
बरोबर आहे. व्यंगचित्राच्या माध्यमातून जसं यांनी उल्लेख केला, बाळासाहेब ठाकरे असू दे किंवा इतर कोणी व्यंगचित्रकार असू दे, अशा प्रकारे राजकारणावर बऱ्याचदा भाष्य केलं जातं. मात्र असं कुणाल कामरा जेव्हा काहीतरी कविता करतो, व्यंगात्मक काहीतरी टीका करतो आणि अशा पद्धतीनं त्याच्या कार्यालयाची तोडफोड होते, कितपत योग्य वाटतंय?
हा सरळ सरळ लोकशाहीला झालाय, सरळ सरळ.
हम्म.
ह्या आधी राजकारण झालंय ना, ह्या आधी व्यंगचित्रकार, या आधी आपले स्टँडिंग कॉमेडियन सगळ्यांनी केलेलं आहे. परंतु आता हे झालंय काय माहिती आहे का की आता जिसकी लाठी उसकी भैस.
हम्म.
अरे हे गुंडांचं राज्य चाललंय.
हम्म.
आमची सरळ सरळ मागणी आहे की देवेंद्र फडणवीसांनी यांच्यावरती जो त्यांचा जो कायदा आहे ना की जो नुकसान करणार त्याच्याकडे भरपाई घेणार, शंभर टक्के त्यांनी आता गृहमंत्री ते कितपत सक्षम आहेत हे, हो तसंच त्यांनी आता लेटेस्ट आहे ते केलंय त्यांनी, आता त्यांनी लागू केलंय.
हम्म. नक्कीच नागपूरमध्ये तसंच काहीसा निर्णय येणार आहे. हम्म. हम्म. हम्म.
आता बघू हे कडनं करतात का वसुली, त्यानंतर कळेल की आपले मुख्यमंत्री किंवा गृहमंत्री किती सक्षम आहेत ते पाळतायत का.
दिलेला शब्द पाळतात का? तुम्हाला काय वाटतं झाल्या या संपूर्ण प्रकरणाबाबत?
नक्कीच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी घटना, जी संविधान भारत लोकशाही प्रधान असल्यामुळे जी दिलेली आहे, सुपूर्द केलेली आहे, त्याच्यामध्ये हा अधिकार आहे.
हम्म. हम्म. हम्म.
मला आम्हाला सगळ्यांना असं वाटत नाही त्याच्यात काही त्यांनी गैर केलेला आहे.
हम्म.
राहिला प्रश्न, ही महाराष्ट्राची संस्कृती आहे.
हम्म.
आजपर्यंत राजकीय भाष्य असं बऱ्याच वेळेला ह्याच्या आधीही केलं गेलेलं आहे, पण त्यांनी त्या त्या गोष्टीला जो प्रतिसाद दिलेला आहे तो अत्यंत निषेधात्मक आहे असं आमचं सर्वांचं म्हणणं आहे आणि आमच्या शिवसेनेकडनं आम्ही त्या सर्वांचा निषेध जाहीर करतो.
हम्म. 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 नक्कीच. आतापर्यंत खरं तर खोके सरकार किंवा गद्दार हे वारंवार शिंदे गटाला म्हटलं गेलंय, म्हणजे विरोधकांकडनं वारंवार अशा शब्दात त्यांचा समाचार घेतला जातो. मात्र अशा प्रकारची तोडफोड या मागच्या दोन वर्षात झाली नव्हती, जी कुणाल कामराच्या एका कवितेमुळे झाली.
kunal kamra हे त्यांनी एक साधं उदाहरण काय प्रयत्न केलाय.
हम्म.
खरं त्यांना बाळासाहेबांची जागा घ्यायचा प्रयत्न एकनाथ शिंदेचे लोक कराय बघतात की एकनाथ शिंदे बाळासाहेब ठाकरे
बस बस बस.
हम्म.
असं कधी होणार नाही. चप्पल ही चप्पलच असती, तिने चपलेसारखंच राहिलं पाहिजे.
हम्म. हम्म.
बाळासाहेब ठाकरे दैवत आहे अखंड महाराष्ट्राचे.
हम्म.
आयबीएन Lokmat त्यावेळेस फोडलं होतं शिवसैनिकांनी.
आणि हे गद्दार आहेत, हे गद्दार आहेत.
हम्म.
हा, आयबीएन Lokmat त्यावेळेस शिवसैनिकांनी फोडलं होतं, पण त्यावेळेस ते चुकीचं बोलले होते म्हणून फोडलं होतं.
हम्म. हम्म.
पण इथं कुणाल कामरावर असा हल्ला करणं हे चुकीचं आहे. तसं बघायला गेलं तर जेव्हा एकनाथ शिंदेंनी एवढी शिवसेना फोडली होती ना, तर आमच्या सारखे निष्ठावंत शिवसैनिक फक्त बाळासाहेब ठाकरेंचा आदर करून आणि उद्धव साहेबांच्या आदेशावर शांत बसले होते, नाही तर यांना फिरून पण दिसत दिलं नसतं महाराष्ट्रात, मुंबईत.
हम्म. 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 नक्कीच हे ठाकरेंचे जे शिवसैनिक आहेत ते kunal kamra आणि त्याच्या टीमला पाठिंबा द्यायची एकीकडे भाषा करतायत. तुमचं नक्की काय म्हणणं आहे? जो प्रकार घडलाय, त्याच्याबद्दल खरं तर खूप टीका पण केली जाते, कारण थेट हे अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर गदा आहे.
अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर ही गदा या सरकारमध्ये सगळ्यांवरच आलेली आहे. चला, हे म्हणतोय की आता कुणाल कामरावर टीका झाली, सगळं झालं, पण त्यांचाच एक खासदार आज काय म्हणतोय की सापाच्या शेपटावर पाय देऊ नका. तुम्ही नेमकं ठरवा, उपमुख्यमंत्र्यांना साप म्हणताय का? तो साप जनतेला चावणार आहे का? त्याची तुम्ही हे करा. जे मिकी माऊस सारखे दिसतात, काय त्यांचं नाव खासदारांचं, ठाण्यातले खासदार आहेत ते, त्यांच्या नरेश नरेश म्हस्के यांनी आज टीका केली आहे की फणा आपला डसेल, फणा डसेल, तर तो फणा जनतेलाही डसणार आहे का?
त्याचं नाव पण आठवत नाही.
तर सामान्य कलाकारांनी, सामान्य जनतेने या सरकारपासून वाचून राहायचं का? गृहमंत्री सक्षम आहेत की नाही या जनतेला वाचवण्यासाठी, हे त्यांनी सांगावं, नाहीतर गृहमंत्र्यांनी राजीनामा द्यावा.
नक्कीच. तुमचं काय म्हणणं आहे?
या स्वतंत्र भारतामध्ये प्रत्येकाला व्यक्ती स्वातंत्र्य आहे, प्रत्येकाने आपापले विचार मांडण्याचं पूर्ण स्वातंत्र्य आहे प्रत्येकाला. आणि kunal kamra जे बोलले ते, जी त्यांनी कविता केली आहे ते वैयक्तिक असं कोणालाही बोललेले नाहीये. तर मग तुम्हाला एवढ्या मिरच्या का झोंबाव्यात? तुम्हाला त्या त्या शब्दांना शब्द तुम्हाला लागला म्हणूनच तो तुम्हाला मिरच्या झोंबल्या.
बाळासाहेब ठाकरे म्हणायचे मर्दासारखं लढा, तर याच्यात कुठंही कालच्या प्रकरणात मर्दासारखे हे लढले नाहीत, हे भ्याडासारखे लढले आणि अतिशय नीच पद्धतीने प्रकार केला. हे सांगतात ना एकनाथ शिंदेचा गट की आम्ही बाळासाहेब ठाकरे यांचा वारसा चालवतोय, बाळासाहेब ठाकरे यांचे विचार घेऊन चाललेले आहोत, तर हे बाळासाहेब ठाकरे यांचे विचार नाही आहेत. हा मर्दपणा नाही, हा नामर्दपणा आहे आणि हा नामर्दांचाच पक्ष आहे.
kunal kamra हा सर्वसामान्य माणूस होता आणि म्हणूनच शिंदेच्या शिवसैनिकांकडनं त्यांच्या बाबतीत अशा प्रकारचं पाऊल उचललं गेलं. पण आता ठाकरेंचे जे शिलेदार आहेत त्यांनी त्याला पाठिंबा अर्थात दर्शवलेला आहे आणि जी काल तोडफोड केलेली आहे, जसा आक्रमकपणा त्या शिवसैनिकांमध्ये दिसला आहे तसाच तो कोरटकर, प्रशांत कोरटकर आणि राहुल सोलापूरकर यांच्या बाबतीत दिसणार का, असा सवालही ते उपस्थित करतायत. पुण्याहून अश्विनी जाधव केदारी, Lokmat व्हिडिओ.